एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून इतिहासात नोंद असलेले सोलापूरचे होटगी रोड विमानतळ कार्यान्वित करण्यासाठी सोलापूर विचार मंचला पाच वर्ष झगडावे लागले. अथक न्यायालयीन व प्रशासकीय लढ्यानंतर पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी यातील मुख्य अडथळा असलेली शेजारील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची बेकायदा ब्याण्णव मीटरची कोजनरेशन चिमणी पाडण्यात यशस्वी झालो. त्यानंतर हे विमानतळ पूर्णपणे नूतनीकरण करून येथे विमानसेवा सुरू करण्यामागचा अखंड आणि खडतर प्रवास नऊ जून दोन हजार पंचवीसला सोलापूर ते गोवा फ्लाय नाईन्टी वनची पहिली विमानसेवा सुरू करून पूर्णत्वास नेला. जे काम येथील लोकप्रतिनिधींचे आणि सरकारचे होते, त्यांनीच अनधिकृत चिमणीला अभय देऊन नऊ वर्ष विमानसेवा रखडून ठेवली. यामध्ये सातत्याने आडकाठी आणणाऱ्या सर्वांना सर्वसामान्य माणसांनी आपल्या हक्कासाठी लढा दिला तर तो कसा यशस्वी होतो हे दाखवून दिले. सर्वसामान्य माणसांनी आपल्या प्रयत्नातून एक बंद पडलेले विमानतळ सुरू करून दाखवण्याचा कदाचित हा जगातील पहिलाच यशस्वी लढा म्हणावा लागेल. परंतु त्या दरम्यान अनेक समाजकंटकांनी कधीही न होणाऱ्या बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे भांडवल करून आमच्या प्रयत्नांमध्ये असंख्य आडखाट्या आडकाठ्या आणल्या. ज्या सोलापूरला सध्या आंतरदेशीय विमानसेवेची गरज आहे त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानसेवेचे वारंवार गाजर दाखवण्यात आले. त्यासाठी बोरामणी विमानतळ बचाव समिती सुद्धा स्थापन झाली. सर्वपक्षीय लोकांनी त्याला पाठिंबा दिला आणि चिमणी पडल्यावर तीन आठवडे सांत्वन केले. बोरामणी विमानतळासाठी आंतरराष्ट्रीय संरक्षण असलेल्या माळढोकचे वास्तव्य असलेल्या बोरामणी येथे माळढोक संपला आहे हे दाखवण्याचे आणि तेथील वनखात्याची तेहतीस हेक्टर जमीन निर्वनीकरण करण्याचा अयशस्वी घाट घालण्यात आला. परंतु आज दोन हजार वर्षांपूर्वीचे दगडाचे चक्रव्यूह त्याच बोरामणी ग्रासलँडमध्ये सापडल्याने त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर पुरातत्व विभागाचे महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे शेवटी नियतीनेच कधीही न होणाऱ्या परंतु लोकांची दिशाभूल करून लादलेल्या बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळाचा आज शेवट झाला आहे असेच म्हणावे लागेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.